संजय गांधी निराधार योजनेला सक्षमपणे राबवण्यासाठी नायब तहसीलदारांसह कर्मचारी नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
संजय गांधी निराधार योजना लाखो निराधारांसाठी तात्पुरता आधार असलेली योजना आहे. दरमहा पंधरा हजार रुपये निराधारांसाठी सरकारमार्फत दिले जातात. गेल्या काही महिन्यांपासून छत्रपती संभाजीनगर तहसीलमध्ये कर्मचारी आणि नायब तहसीलदार नसल्याने हजारो फाईल पेंडिंग असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी अनेक कामे खोळंबली असून याबाबत MCN NEWS ने तहसील कार्यालयात भेट देत निराधार नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहे. बघूयात ते काय म्हणाले.
अ, मी दोन हजार चोवीसला नवव्या महिन्यामध्ये माझ्या काकूची फाईल टाकलेली होती इथे निराधार योजनेची. तर ती अद्याप अ, अधिकारी नसल्या कारणास्तव तिथं अजून ती मंजुरीमध्ये आलेली नाही. त्याबद्दल सरकारला विनंती आहे की त्यांनी तत्काळ इथं अधिकारी पाठवून आपले जे पेंडिंग काम आहेत लोकांचे सगळ्यांचे त्यांची पूर्ण करावी.
कुठून आला तुम्ही?
खंडोबा सातारा.
बरं, काय तक्रार आहे?
हेच पैसे नाही आले.
बरं बरं वर्षभरापासून चक्रा मारणं चालू आहे.
हाव.
काय सांगाल सरकारला?
तर सांगू ना, कमून उशीर लावला आम्हाला, द्या आमचं काम बुडत, मजुरी बुडती, इकडं पगार टायमावर नाही, चकरा मारावं लागत्या, म्हातारी माणसं आहे, गुडघा दुखतोय आहे ना, रिक्षावाले जास्त पैसे घेते, दीड दीडशे रुपये घेते एका एका बाईचे. सांगा तुम्ही मला, हा लवकर करावा, आमच्याकडे लक्ष द्यावा तुम्ही. ऐंशी आता सत्तर ऐंशी वर्षाचे लोक इथं येतात, परत जातेत नाही म्हणून सांगते, कलेक्टर नाही म्हणून सांगते, उद्या या म्हणून सांगते, उद्या बी कलेक्टर नाही, हा असे सांगते. काय करायचं आम्ही, मराव का जगावा?
इथं गरिबांचे ना, विधवा बायांचे ना पाच पाच सहा सहा महिने पगार भेटणार नाही, ते एकदम परेशान झालात ते. शासनाने त्यांचे काहीतरी निर्णय घेऊन त्यांना त्वरित पगार देणार त्यावेळी ही माझी नम्र विनंती. स्टॉप तर प्रश्नच येत नाही. वरून आदेश म्हणतात, वरून पेमेंट नाही आला असं म्हणतात ते, पण ते चुकीचं आहे. इथलं डिपार्टमेंट आहे ना, सहा सहा महिने पगार भेटणार नाही, परेशान झालं बाया, परेशान अक्षरशः ना लांबून लांबून येतात.
नाही नाही आले.
किती चक्रा झाल्या?
दोन चक्रा झाल्या, सात आठ महिन्यापासून चक्रा मारू लागलो आणि या महिन्यात या, त्या महिन्यात या, आठ दिवसाने या, पंधरा दिवसाने या असे म्हणू लागले आणि अं, क- काही कामच नाही करू लागले.
आता सरकारला काय म्हणणं आहे?
सरकारला म्हणणं आहे, आम्ही केव्हा लोक चक्रा मारा, लोकांची मजुरी करा का चक्रा मारा, पैसे पाहिजे या जायला बी, रिक्षावाला पैसे खूप जास्त घेत्या, मग आम्हाला काम सोडून यावं लागतं. आम्ही खेड्याच्या बाया आहे, काम सोडून यावं लागतं आम्हाला, आमच्या पैसे राहत नाही.
दहावा महिना दोन हजार चोवीस मध्ये निरा संजय गांधी निराधारची फाईल टाकली होती. वर्षभर झाला, आतापर्यंत त्याच्या फाईलचा काही निर्वारा झाला नाही आणि सतत तिकडे चक्कर मारत आहे. महाजन साहेबाचं असं म्हणणं आहे की ते प्रोसेस चालू आहे आणि सरकारचे आम आमची ही विनंती आहे की ते लवकर करून द्या.
असं तर आमचे पैसे ना, तर असं इथं आलं का चकरा मारून मारून आमच्या जीव जायची पाळी आली. वर्षभरापासून चकरा मारतो आणि आम्हाला टायमाला पैसे मिळत नाही. आणि पैसे इथं विचारायला आलं तर ते म्हणते तुमचे दुसऱ्या खात्यामध्ये गेले, तुमचे लिंक जिथं असेल त्या आधार कार्ड जी लिंक असेल त्या ठिकाणी तुमचे पैसे गेलेले आहेत. तर आम्ही चकरा मारून मारून परेशान, सध्या आम्हाला एक रुपया नाही मिळाला.
साखरबाई वामनराव गायकवाड यांचे पैसे पाच सहा महिन्यापासून मंजूर झालेले आहेत, पण अद्यापर्यंत आम्ही आधार भवनला रोज चकरा मारतोय आणि काही कारण सांगून म्हणताय तुम्ही केवायसी केली नाही, बँकेचं खातं बदला, तुम्ही खातं बदलल्याच्या नंतर तुम्ही केवायसी करा, अपडे आधार कार्ड अपडेट करा, हे सगळं पूर्तता केली तरी पण त्यांचे पैसे आजपर्यंत बँकेमध्ये जमा झालेले नाहीयेत आणि त्या धुणं भांड्याचे कामं करतात आणि त्यांचे मुलं त्यांना सांभाळत नाहीये आणि धुणं भांड्याचे काम करून त्यांचं वय आज सत्तर पंच्याहत्तर वर्ष वय झालेलं आहे आणि त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी कुठलाही पर्याय नाही. आणि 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 इथं आल्याच्या नंतर कार्यालयामध्ये उडवाउडवीचे उत्तरे देऊन अं, कार्यालयातील कर्मचारी सुद्धा कधी कधी भेटत नाहीत आणि येण्या जाण्याला दोन तीनशे रुपये लागतात आणि धुणं भांडे करून त्यांना दोन तीनशे रुपये अं, रिक्षाला घालायचे म्हणलं तर प्रॉब्लेम येतो आणि त्यांना पैसे इतके आणायचे कुठून?
इथं अधिकारी नाही आहेत म्हणतात, त्याच्यामुळे कामाला अटक.
आणि जाणं येणं म्हटलं तर गारखडा परिसर ते कलेक्टर ऑफिस बरंच अंतर आहे आणि त्यासाठी त्यांना स्वतःला अशिक्षित असल्यामुळं त्यांना समजत सुद्धा नाही. त्यामुळं मी त्यांचे बाजू मी माझे काम करतात, माझे काम धुणं भांड्याचे काम करतात, म्हणून मी सुशीला धर्मादेवरे ही मी साखरबाई वामनराव गायकवाड यांना हे सहकार्य करीत आहे आणि त्यांच्यासाठी मी आधार भवनला बरेचदा चकरा मारून त्यांच्या कामासाठी मदत करत आहे.